चला, नवरा रेडी झालेला आहे. या नवऱ्याचा लुक बघू शकता तुम्ही. हा, परफेक्ट. चप्पल कोणते आहे? चप्पल पण दाखव ना त्याला जरा. 2 मिनिटं दे ना घालायला. थांब, तू उभा राहा तिकडे तसंच. बघा, चप्पला आहेत कुर्त्यावरती. घाल ना, घाल ना, घाल चपला. आता पुढले जर चप्पल घालून पण कसा पहिला याच्यामध्ये फोटो काढतो मोबाईलमध्ये त्याचा. बस बस, उभा राहा, थोडा पाठी जा. हां, बस, परफेक्ट. आठ. ए, उठा उठा भाऊ, अरे ते शूट करत होतो ना त्याचा.
ते नंतर कर, जाऊ दे.
ठीक आहे.
ठीक आहे, थांब, इथं ठेव. ते दोघं जण वेदांत आणि वॉच पडली बघ.
वेदांत कुठे आहे? वेदांत, ऐक, तुला फक्त प्रॉपर सगळं शूट करायचं. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही इकडे नाश्ता वगैरे वाटप चालू आहे. सगळे माणसं आलेले आहेत. इकडे साखरपुड्याची तयारी चालू आहे. बघा, सगळे गाव मंडळी साखरपुड्याची तयारी करत आहेत. हा, हा हा. मित्रांनो, साखरपुडा म्हणजे सर्व गाववाले एकत्र येऊन पूर्ण तयारी करून त्याच्यानंतरला पानाचा विडा वगैरे मांडून ही तयारी झाल्याच्या नंतरला मग लास्टला मुलगा मुलीला बोलवतात. तर तुम्ही बघा, ही तयारी चालू आहे. हे बघा, स्वस्तिक काढत आहेत तांदळाने. ही वेगळीच मजा असते. कोकण पद्धतीने खूप वर्षापासून चालू आलेली ही पद्धत आहे. ही अजूनपर्यंत पण पुढे पद्धत अशीच चालू राहील. बघा. बघा मित्रांनो, असा दोन बिल्डिंगच्या मध्येच आम्ही स्टेज मंडप बांधलेला आहे. छोटासाच आहे पण बघा किती छान वाटतोय. असे मस्त खुर्च्या वगैरे लावलेल्या आहेत. त्याच्यानंतर सर्व माणसं बसलेली आहेत बघा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आता बहुतेक तयारी तर झालेली आहे, थोडीफार तयारी आता बाकी आहे. मग नंतरला लगेच मुलगा मुलीला बोलवतील आणि अंगुठीचा कार्यक्रम चालू होईल.
तर बघा, हे नाश्त्याची तयारी चालली आहे. फरसाण आणि नानकेट आणि कोल्ड्रिंक हे नाश्ता ठेवलेला आहे लोकांसाठी. जेवण पण आहे, पण जेवण संध्याकाळी आहे. आता संध्याकाळचे 4-4:30 वाजले आहेत, तर पहिला हे नाश्ता फिरवत आहेत. नंतर नाश्ता फिरवून झाल्याच्या नंतरला मग जेवण आहे. 7:30-8 वाजता जेवण चालू होणार आहे.
या या यांच्यावर ठेवा पेढा, सिंगल पानावरती.
तर मित्रांनो, साखरपुड्याची तयारी झालेली आहे.
नाही, सिंगल पानावरती पेढा नाही ठेवा.
मी बोलल्याप्रमाणे बघा, पानाचा विडा, खूप सारे पान असे मांडलेले आहेत. हे बघा, असं हे दोन पत्रिका आहेत, एक नवऱ्याकडची आणि एक मुलीकडची. तर बघा, तयारी झालेली आहे. थोड्याच वेळात आता मुलगी आणि मुलगा अंगुठी घालण्यासाठी स्टेजवरती येतील.
आता एक मिनिट, मी गोष्ट सांगू. आधी त्यांची ओळख, आई वडिलांची त्यांची ओळख करून घे. त्यांनी पहिली करायला पाहिजे. हा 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 हा. त्या राजू वंदनाला बोलवून घेऊन ये.
पाहिजे तुला? काटेत काटेत फुलाला हाताला लाग.
बाबू घे गुलाब.
मला पण जाऊ दे.
तर मित्रांनो, साखरपुड्याच्या निमित्त सर्व माणसांना गुलाब वाटत होते, तर साईबाबांना पण गुलाब खूप आवडतो, म्हणून साईबाबांच्या पण चरणी मी गुलाब ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकता. ओम साईराम, जय साईराम. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, नवरीची एंट्री झालेली आहे. बघा नवरीचा कसा वाटला लुक, तुम्ही मला सांगा कमेंट करून. नवरा नवरीने सेम ग्रीन कलरचा कुर्ता आणि मुलीने ग्रीन कलरची साडी घातलेली आहे. तर बघा, एंट्री झालेली आहे नवरा नवरीची. ते बघा, स्टेजवरती आलेले आहेत दोघे.
चालू आहे ना?
तर मित्रांनो, आता फायनली साखरपुड्याची जी तयारी होती ती पण कंप्लीट झालेली आहे आणि मुलगा मुलगीकडून जे देवाला फुलं वगैरे व्हायची होती ते पण आता वाहून झालेले आहेत. तर आता फायनली एंगेजमेंटची तयारी चालू आहे बघा.
देखा करूं सारी उम्र तेरे निशान.
नाही खूप. हो, इकडे बघा पप्पा.
तर मित्रांनो, साखरपुड्याचा कार्यक्रम झालेला आहे. तर तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि जेवणाची जी तयारी होती ते आम्ही कॅमेऱ्यामध्ये काढू नाही शकलो, कारण कॅमेऱ्याची बॅटरीच डाऊन झाली.